नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. अठरा जानेवारी एकोणीसशे छप्पन्न हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात काळ्या अक्षरात लिहिला गेलाय. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या उफानात मुंबईत झालेल्या गोळीबाराने अनेक निर्दोष नागरिकांचे बळी घेतले. या दिवशी मुंबईतील लालबाग, काळा चौकी यासारख्या ठिकाणी पोलिसांनी अंधाधुंद गोळीबार केला. या गोळीबारात सुमारे एकशे चौदा वेळा गोळ्या झाडल्या गेल्या आणि अनेक आंदोलनकर्त्यांना आपले प्राण गमवावे लागले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आणि संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीला अधिक बळ मिळालं. या घटनेनंतर संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाला अधिक तीव्र स्वरूप प्राप्त झाले. सरकारने या आंदोलनाला दडपण्याचे प्रयत्न केले, परंतु जनतेचा उत्साह कमी होण्याऐवजी अधिकच वाढत गेला. अखेरीस जनतेच्या निष्ठेमुळे आणि अनेक शहीदांच्या बलिदानामुळे संयुक्त महाराष्ट्र राज्य निर्माण झालं. अठरा जानेवारी सतराशे त्र्याण्णव रोजी महाराष्ट्राच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण घटना घडली. छत्रपती शाहू दुसरे आणि आनंदीबाई यांच्या पोटी छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचा जन्म झाला. प्रतापसिंह यांना सद्गुणी, प्रजाहितदक्ष राजा म्हणून ओळखले जात होते. त्यांचा जन्म मराठा साम्राज्याच्या एका संकट काळात झाला असला तरी त्यांनी आपल्या राजवटीत अनेक चांगले काम केलेत. प्रतापसिंह भोसले यांनी आपल्या राजवटीत मराठा साम्राज्याच्या पुनरुत्पादनासाठी प्रयत्न केलेत. त्यांनी आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी विशेष लक्ष दिलेत आणि अनेक विकास कामे त्यांनी हाती घेतली. त्यांच्या काळात सातारा संस्थान एक समृद्ध राज्य बनले, परंतु त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. ब्रिटिशांच्या वाढत्या वर्चस्वामुळे आणि मराठा साम्राज्यातील अंतर्गत कलहामुळे त्यांचं कार्य हे कठीण बनलं. प्रतापसिंह भोसले यांनी आयुष्यभर मराठा साम्राज्याच्या भल्यासाठी काम केले, परंतु त्यांना अपेक्षित यश हे मिळालं नाही. अखेरीस अठरा जानेवारी सतराशे त्र्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर सातारा संस्थान ब्रिटिशांच्या अधीन आलं. तीन नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी पश्चिम बंगालच्या शांतिनिकेतन येथे अमर्त्य सेन यांचा जन्म झाला. त्यांचे वडील असित कुमार सेन एक प्रसिद्ध अर्थशास्त्री होते. एकोणीसशे नव्याण्णव साली ज्येष्ठ अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देऊन गौरवण्यात आले. हा सन्मान त्यांना अर्थशास्त्र क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल प्रदान करण्यात आलाय. अमर्त्य सेन यांनी मानवी विकास, गरिबी आणि अकाल आणि त्याचबरोबर लोकशाही या विषयांवर सखोल अभ्यास केला. त्यांचे विचार आणि सिद्धांत आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता प्राप्त आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक देखील मिळाले होते. भारतरत्न हा सन्मान त्यांच्या या सर्व यशाची पावती होती.
अठरा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारतीय चित्रपटसृष्टीसाठी एक काळा दिवस होता. या दिवशी भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय गायक आणि अभिनेते kundanlal saigal यांचं निधन झालं. त्यांचा मधुर आवाज आणि अभिनयाची जादू आजही लोकांच्या मनात कोरलेली आहे. saigal यांनी आपल्या सुरेल गायनाने लाखो चाहत्यांची मन जिंकली होती. त्यांच्या गाण्यांनी भारतीय चित्रपट संगीताला एक नवी उंची प्रदान केली. kundanlal saigal यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे चार रोजी झाला होता. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले आणि अनेक अमर गाणी देखील गायली आहेत. त्यांची गाणी आजही लोकांच्या ओठांवर असतात. बाबुल मोरा, दुख के अब दिन बीत नहीं, बालम आओ बसो मारो मन में ही त्यांची काही प्रसिद्ध गाणी आहेत. saigal त्यांच्या निधनानंतरही त्यांची लोकप्रियता ही कमी झालेली नाहीये. उलट त्यांची गाणी आजही नव्या पिढीला प्रेरणा देतच आहे. हिंदी साहित्याचे सुप्रसिद्ध कवी आणि लेखक harivansh rai bachchan यांचं निधन अठरा जानेवारी दोन हजार तीन साली झालं. त्यांच्या निधनाने हिंदी साहित्य जगताने एक अतुलनीय कवीला गमावले. बच्चन यांनी आपल्या काव्यकृतींद्वारे हिंदी साहित्यात एक वेगळी पायरी उभारली होती. त्यांच्या मधुशाला, दो चट्टाने यासारख्या काव्यसंग्रहांनी लाखो वाचकांच्या मनावर एक अमिट छाप उमटवली. बच्चन यांचे साहित्य केवळ कवितापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी निबंध, आत्मकथा अशा विविध विधानातही आपली लेखणी चालवली. त्यांची लेखणी सामाजिक विषयांवरली बोलकी होती. त्यांच्या लेखनात जीवनाचे तत्वज्ञान, मानवी मूल्य, समाजातील विसंगती यासारख्या विविध विषयांना स्पर्श करण्यात आला. त्यांच्या लेखनाची भाषा ही सोपी आणि सहज होती, तरीही ती खोल अर्थ देऊन जायची. बच्चन यांचे निधन हिंदी साहित्यातील एक मोठं नुकसान होतं, परंतु त्यांच्या काव्यकृती आजही वाचकांच्या मनात अमर राहते. तेलुगू चित्रपटसृष्टीचा एक अतुलनीय कलाकार आणि आंध्र प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री एन टी रामाराव यांचं निधन अठरा जानेवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी झालं. एन टी रामाराव हे केवळ एक अभिनेताच नव्हते, तर ते एक राजकारणी, दिग्दर्शक आणि निर्माते देखील होते. त्यांनी तेलुगू चित्रपटसृष्टीत अनेक अविस्मरणीय भूमिका केल्या आणि तेलुगू जनतेच्या मनावर त्यांनी राज्य केलं. एन टी रामाराव यांना तेलुगू चित्रपटसृष्टीत अनेक नवकल्पनांची सुरुवात केली. त्यांच्या चित्रपटांमध्ये सामाजिक विषयांवर भर दिला जायचा आणि त्यांच्या चित्रपटांमध्ये न्याय, नीती आणि धर्म या मूल्यांची चर्चा केली जायची. त्यांच्या चित्रपटांमुळे तेलुगू चित्रपटसृष्टीला एक नवी दिशा मिळाली. राजकारणात येऊन त्यांनी तेलुगू देसम पार्टीची स्थापना केली आणि आंध्र प्रदेशचे तीन वेळा ते मुख्यमंत्री राहिले. त्यांनी आंध्र प्रदेशच्या विकासासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय देखील घेतले आणि जनतेच्या मनात आपलं स्थान देखील निर्माण केले.
अठरा जानेवारी एकोणीसशे बावन्न रोजी कर्नाटकमधील गोपीनाथम या गावात जन्मलेला वीरप्पन म्हणजेच कूज मुनिस्वामी वीरप्पन दक्षिण भारतातील सर्वात कुख्यात चंदन तस्कर म्हणून तो ओळखला जातो. चंदन तस्करीशिवाय तो हत्तीदंत तस्करी, हत्तीचा अवैध शिकार, पोलीस आणि वन्यजीव अधिकाऱ्यांची हत्या आणि त्याचबरोबर अपहरण यासारख्या अनेक गुन्ह्यांसाठीही तो प्रसिद्ध होता. वीरप्पनने दशकानुशक दक्षिण भारतातील जंगलात लपून चंदन आणि हत्तीदंताची तस्करी केली. त्याने तमिळनाडू, कर्नाटक आणि केरळ या राज्यांमधील जंगले आपल्या ताब्यात घेतली होती. त्याच्या गैरकानूनी कारवायांमुळे त्याने अनेक लोकांचं जीवन हे उद्ध्वस्त केलं आणि पर्यावरणाला देखील मोठं नुकसान पोहोचवलं. वीरप्पनला पकडण्यासाठी तमिळनाडू, कर्नाटक आणि केरळच्या पोलिसांनी संयुक्त मोहीम ही राबवली. अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार चार रोजी तमिळनाडू कर्नाटक सीमेवर एका एन्काउंटरमध्ये वीरप्पनला ठार मारण्यात आले. त्याच्या मृत्यूनंतर दक्षिण भारतातील जंगलामध्ये शांतता आली आणि चंदन तस्करीवर लगाम देखील बसण्यास मदत झाली.